हा दिवसभरात आज खूप काम झालं.
यो बघ, यो झोपलो हा.
अरे good job, good job पोप्स, good job. माका सवय आहे, समजलास ना, मी गावात रवलंय त्याच्यामुळे.
असं नाही नाही सांगायचो नाही, माका ह्या कामा माका ता कामा याची कामं करून लागतात.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमच्यासारखं कोणी काम नाही करू. हॅलो नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर आता आम्ही चाललो काजूची लागवड करूक. म्हणजे माझ्या काकानी जसं पावसाळा सुरू होत होतो त्यावेळी त्यांनी मोठे मोठे असे काजी बघून एका पिशवींमध्ये रुजत घातलेले होते, असे साठ सत्तर होते. तर आता आम्ही एका पानन म्हणून एक आमचं ठिकाण आहे, तिथे आमची जागा, तर त्याच्यामध्ये त्यांची आम्ही लागवड करून जातो. तर काका घेऊन गेलेत काजी पुढे, तिन्ही पण काका. आणि आता मी हे राख हा राख जे आपण चुलींका लाकडं लावतो ना, ते जळून जी राख असतात ती राख हा. आणि की छत्री आणि हे व्हिडिओ करण्यासाठी गिंबला. सो हां, उद्या जाऊचा मुंबईक. सो म्हटलं आपण एक छोटीशी वृक्ष लागवड करण्याची करतानाची आपण व्हिडिओ करूया. तर ह्या व्हिडिओमध्ये तुमका ती गोष्ट बघूक मिळत, म्हणजेच काजू लागवड. इथून पण सगळं जंगल, चढ ना, आणि पाऊस पडल्यामुळे सगळे झाडं एकदम मस्त हिरवीगार झाली आहेत. हो, दम लागता, सवय नाही त्याच्यामुळे जरा दम लागता. हे शॉर्टकट आहे, ते वाटतं त्या साईडने गेले, आपण शॉर्टकटने जाऊ. हे बघा, ही वाट आमच्या वाडीत जाता आणि हे सडो लोकांनी नांगरून ठेवलं ना, अजून त्याच्यामध्ये चिखल करून सर्व लावतो बाकी आहे.
सांगून ठेवलं मी. आणि हा दुसऱ्या वाटेने आला.
हां, मी शॉर्टकटने इलय.
आम्ही आतमधल्या आम्ही आतमधल्या वाटेने यायचो, तिथे आंब्याच्या झाडाखाली गाणं बोलायचो, पड पड आंब्या घोसातल्या पहिलो राचो देवाचो हैसून हैसून अशी गाणी बोलायचो आणि आंबे पडायची.
<laughs> अरे हे गेले कैसून, काय म्हणतास, भारी आहेस तुम्ही तर एकदम.
हा, आणि धोंडे बिंडे मारायची परत.
हे बघा, ही वाट बघा कशी आहे, एकदम जंगलातून. कोकण म्हटल्यावरती जंगल ह्या येतला. हां, आणि ह्या ठिकाणाचं नाव असं पानन. तर आमचे अगोदर पण काजी लावलेल्या असत, आजोबा पंजोबानी काकानी वगैरे. ते आता खंय खंय काजी मेले होत, आणखी जागा हा तसे बघून लावचे होत, जे जगतीत ते आपले.
बापाशी लावलेली होई.
हां, फादरांनी लावलेले आहेत. हे बघा, हे जुना काजा.
हे ना मित्रांनो, हे काजी रुजवून काढलेले आहेत. हे बघा, हे असे तुम्ही बघू शकता. ते ना सात नंबर म्हणून अशी एक काज येतं, ज्यांचे काजी जरा मोठे असतात.
वेंगुर्ला सात.
वेंगुर्ला सात नंबर काज. तर ते ह्या काकाने पावसाच्या सुरुवातीकच त्यांनी रुजत घातलेले आणि ते आता झालेत मोठे. तर आता आपण ते लावूया, बघूया काही जागा मिळत ते.
हो लावता
आणि दुसरं एक तर बघा अजून थंय पण थोडे आणलेले आहेत. वाट सोडून लावा हो बंडू. हे काय बघा दिसता मोर, मोर घेऊन गेलो म्हणजे आता सीझन संपलो हा.
हो लागलो काढतोय. हो बघ, हो बघ काढतोय आता.
खाया. अरे झाडा अजून बोंडू हा झाडावरती, हे बघा.
मग काढू.
काढा काढा. अरे भारी रे, खराब आहे ना पण तो.
हा बघ, नाही चांगलो हा बघ.
शे.
थोडं खाल्लं लोकांनी जाळपा असतात काय बघ. थांब,
हे बघा सीझन, पावसाळ्या सीझनमध्ये पण अजून बोंडू, शेवटचं बोंडू होतो वाटतं. आणि माझी तुम्ही एक व्हिडिओ बघितलात तसे असे ना काजी खाले ना डाळाप, डाळपाची भाजी.
ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ दहा. पण आता कोंब येता आहे का?
हे बघा का ना कोंब इलो.
हे बघ, ह्या का कोंब येतलो.
आम्ही असेच काजी आता हे रुजवून काढलेले आहेत, समजलात? ते तुमका दिसू शकतात डाळपा. चला आधी अगोदर ते आपण काजी लावून घेऊया. आता काका ओरडतले. काय भेटला?
काकाने आणले नाही शोधून बाबा.
अरे अरे भारी.
हे बघ,
ये देखो मित्र, हे अपना कुदरत का बोलते ना करिश्मा. हे असे काजीच्या ह्याच्यातून याचा डाळा बाहेर येतानंतर याचं झाड तयार होतं. हे घ्या, खराब आहे का वाटतंय, टाकून द्या ते, काय एवढा खराब चांगला नव्हता.
मला देतो.
तर आता आपण पहिल्यांदा इथून सुरुवात करतो ते काजूला.
ठीक आहे ना, हे बावरून
आमचं तिथून अशी मेरा ह्या साईडने पूर्ण अशी रस्त्याच्या बाजून अशी हे अशी वरपर्यंत असा.
हे हे सुद्धा आपला
तरी किती जागा आपली इथे हो, काय साधारण सांगू शकतास?
तीन एकर.
हा दहा एक गुंठे, दहा एक गुंठे आहे मित्रांनो. पण ठीक आहे, लागवड करू आपण त्याच्यामध्ये थोडीफार. दोनच घ्यावा आणि ती सामा राखा घेतोय मी.
तसं तू हे नाही करणं, शूटिंग नाही करणं.
चला तुम्ही.
घेताना
हे बघा वृक्षारोपण नितीन चव्हाण यांच्या हस्ते. बघू हा
मीच का मिस्टर, मीच का मिस्टर
नितीन चव्हाण उर्फ पोप. हो पाईप कोणाचो? टेलरांचो.
बाबूच तो
हे भाई छोटे काजू असल्या कारणामुळे ह्यांका का जास्त मोठो खड्डो लागत नाही, पण तरी पण साधारणतः एक ईत एक ईत असं आपला खड्डो हो जास्तीत जास्त एक ईत म्हणजे ह्या बघा ह्या ह्या करंगळीपासून ह्या अंगठ्यापर्यंतचं अंतर म्हणजे एक ईत. तो खड्डो खणलेलो आहे बघा, त्याच्यात ही राख राख टाकाय जेणेकरून ना हय मुंग्या वगैरे लागत नाही, कीड बीड लागायची नाही त्यांच्या मुळांका, म्हणून ह्याच्यात खत टाकला तुम्ही काय? तर पहिलाच आपण वृक्षारोपण काकांच्या हस्ते करू आपण. हे बघा काजू टाकलेलो आतमध्ये, हे कोण फाटत व्यवस्थित.
ती पिशी बाजू करा. ओके, त्याच्या वरपर्यंत भर घालू होई ना माती, जेणेकरून ते जरा ताटस्थपणा येत आणि की हवेन वाकत ना.
हो.
तर एका ह्याच्या मुळात मित्रांनो ना एक एक दोन काठी रोपून ठेवून त्याका बांधूचो, जेणेकरून ते हवेन खाली वाकाचे नाही किंवा तुटाचे नाही. तर आम्ही पहिली काजू अशा प्रकारे आम्ही वृक्षारोपण केलेलं असावं. टाळ्या हे असे ना काठी पूर्वी आपण दोन किती पूर्ण गोल पुरतास हा.
हम्म.
अरे पण ते एकच ना मुळात त्याच्या बाजूक म्हणजे ते वागता कमाने म्हणून पुरूची होती ना.
अरे घोडा तोंड घालतो नवीन हात म्हणून.
मग असे किती लागतील काय हो?
अजून याची धोरण नाही ना झालं.
भरपूर.
हां
हे कसले काढले तुम्ही?
हे काय माहीत नाही. तर हे मित्रांनो काटे असे पुरतात जेणेकरून ढोरा वगैरे कोणी खाता कामा नये म्हणून. थोडे मोठे झाले की नंतर मग काय त्यांचं टेन्शन नाही. आता आपला वृक्षारोपण असं हे मस्त. पहिल्यांदा मी पण असं गावात असताना ना जाऊन काढायचो, माहिती आहे ना.
हम्म लय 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 कामं केलं गावात असताना.
हा त्यांका विचारा, त्यांनी मला किती वेळा बडबडले आहेत की तू काजी फक्त हे करून गेलंस, ते आता लावतला कोण मग.
अरे गप बस. हो हो, याची कामं करून लागतात.
नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमच्यासारखं कोणी काम नाही करू. असे मित्रांनो अजून हत आता आम्ही वीस घेऊन येलो, आता बघू वीस लावून झाले की नंतर जागा रवली तर दुसरी घेऊन येऊ. आपण पण थोडे यांना हातभार लावूया. या लवकर. अरे good job, good job pops, good job, you are doing very nice. ठेवाय खय मारू, खय मारू, ठीक आहे.
हाय मार, हाय मार. खोड्यावर जायला एवढे कर.
आमचा अक्षय बाबू काम करतोय. कधी पहिल्यांदा असं नाही नाही सांगायचो नाही, माका ह्या कामा माका ता कामा आणि जायचो कल्टी मारायचो.
माका सवय आहे, समजलास ना, आम्ही गावात राहुलय त्याच्यामुळे आज
तो आज इलो, आता मी शूटिंग करतोय ना.
आज मी वेळ काढले समजलं.
हा
हे देवा खोरा देवा
काय वया
खोरा खोरा थांबा
काय बरोबर करीत होतो का करता का तो आडवीत करून टाकणार आहे का काढून टाकणार आहे?
असं कसं काय गाडीत
थांबा जरा लेवल करू दे का.
कोलखन
आणखी वाज मोठं ग ते काय मला पाळ घेऊ जरा गावामध्ये भुसभुशी माती जरा. हाय एक मार.
हम्म.
हे आमच्या घराची मागची बाजू असावी बा. काकांनी इकडे लाल माठ आणखी मोहरी घातलेली हा भाजी रुजत ती इली आणि थंय काहीतरी म्हाका वाटतं तवशी असतली काकडी वगैरे. आणि हे आणि हय काजी रुजून काढलेली आहेत. आता ह्याच्यातलेच म्हाका अजून दहा काजी झाडां घेऊन जावची आहेत. मग अशी वीस घेऊन गेलो तर दहा घेऊन जातो, कमी पडली. हां, तर मित्रांनो ही माझी सेकंड टाईम. पहिले आम्ही वीस काजी घेऊन गेलो होतो, ते लावून झाले आणि आता मी दहा काजी घेऊन परत जातो आहे. आणि पाण्याची बॉटल. हां, दिवसभरात आज खूप काम झाला आणि धमाक पण झाला, पण एकंदरीत खूप बरं वाटतं, कारण रोजच्या जीवनातून जरा थोडासा वेगळं काहीतरी. ऑफिसचं काम तर असताच, पण त्याचबरोबर आपली जी पर्सनल लाईफ असता ती पण जगाक येऊक हवी. हे आता आम्ही लावलं होतं तर आमका भविष्यात त्याचा फळ मिळत ना. सो थोडंसं काकांबरोबर मदत. हां, आता तीस काजी लावून झाले की अजून थोडे हत पंचवीस एक काजी ते बहुतेक दुसऱ्या ठिकाणी लावचे आहेत, पण ते आज नाही, आता संध्याकाळ झाली, उद्या किंवा परवा लावतील. सो मुंबईतलं असं वाटत नाही, मी गावात गावात होते पहिल्यांदा, त्याच्यामुळे थोडीशी सवय आहे. काकांनी वाटतं वाट बघतात माझी, काजी संपलेले, बघू. तुमचा काय धमाक झाला
धमाक झाला का ही आता ही आम्हा आम्ही जे नेहमीचीच असत, तुका धमाक झाला. चल तकडे ते बघ कसे आम्ही लावलो सगळे धनाधन धनाधन.
पाण्याची दाखवा. खड्डे कोणी खणले?
मी
बापातला अजून झाले असते लावून.
झालेत ना, जागा नाही ना.
छान लागलं. हे आम्ही असे लावलो हे, जेणेकरून ते ढोरा खावची नाही म्हणून आम्ही ना त्याच्या साईडला थोडासा काठी लावलो. ते फक्त मग ते गुरा काय ढोरा काय, हे फक्त जरा थोडेसे मोठे हो हे बघा. हे असे आम्ही लावलो काजू. ही पहिली काजू लावली होती, असे लावलो भरपूर असे हत बारीक छोटे छोटे आहेत, तुमका दिसाचे नाही. हा हा, अरे पाऊस पडता असे झोपा नको जंगलात. हे मजा करतात हा. हे ना दरवर्षी असे, दरवर्षी काय वर्षातून दोन तीन वेळा येतात गावात तरी. आणि घेऊन येऊ काजू,
हा जागा घेऊन जाई.
मग त्यातले घेऊन जाते.
हा
आणि रका घेतलात हे खंय लावतात बघा, हे ना पूर्ण जंगल हा, झाळकटा पूर्ण, आणि त्यात काज लावतात. जरा पकडा घेऊन जा आतमध्ये, मी नाही आतमध्ये.
आणखी
किती लागतील अजून? किती होय?
लाव काय खड्डे माझ्याशिवाय काय सांगा.
तसं नाही पण ते खूपच म्हणतात. <laughs>
ते हे गावाचे माहिती आहे, हे खातच बघ ते.
काय हा
हा टाका टाक.
मोर बघा बोमटतात.
हो
हे बघितलं आता गेल्यावरती
नाही बाबा, मी फिरलोच खय वेंगुर्ल्याक दोन दिवस.
त्यांची मुळा बघा.
हम्म ते धरतली खालते मग आपण हे केल्यानंतर.
माझ्या हस्ते कितवी कादाई असो पंधरा सोळावी असतली.
ही पंधरावी. हा
अशी लावायची आणि नंतर एका अशी माती साईडने.
व्यवस्थित हे कर. जमता ना?
जमता म्हणजे अरे गावात काम केलेलं असं मी.
नाही काय नाही तर मा माझी तुका गरज नाही ना?
<laughs>
गरज असेल तर सांग तसं.
काजी लावच्या साठी. ओके सो थांबा जरा, हे द्या रक्का द्यावा.
जास्त नको टाकू.
अशी हे करायची हो, म्हणजे जेणेकरून ते मुंग्या वगैरे लागत नाही रक्का टाकली की.
हां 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 तुला जास्त माहिती आहे त्याबद्दल.
येस, थोडंसं मी पहिल्यांदा बाग करायचो.
Okay okay.
Okay चलो बंद करा.
इल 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 I I त्या आईला काटे असतात रे बाबा. यो बघ, यो झोपलो हा. कामा करू गेलो काय झोपलो हा.
हे जरा आता ना काम करताना आराम करायचा,
काय रे बाबा, हे तुका डाळपा दाखवते, डाळपा दाखवते.
मजा येतं पण तरी असा.
ये हा सध्या मी बघितलं आता. ये आता एक तर बघितलं.
किती आहेत पण
हे पहा,
ह्यांका ना नुसते ना डाळपांचं लागलं खंयच.
हे बघ, सोडू
नुसती डाळपाच हवी आहेत की काच पण काढतलात.
काच केल्या गोया थांब अजून दाखवते.
ठीक आहे, काढा काढा. ताना पुढचं आता बघ हाताकडे.
हे बघ,
हा दिसलं,
ह्याची भाजी चांगली लागता.
पण दोनच मिळाले अजून खंयत
अरे गावतले शोधा म्हणजे सापडेल.
बघा मग खंय दिसतात काय म्हाका सांगा मग.
मी शोधतो.
हे काजी लावताना आमका डाळपाच भेटली नाही, दोन भेटली. हा तर मित्रांनो अशा प्रकारे आमचो आजचो जो प्रोग्राम होतो काजी लावचो तो झालेलो असा. संपलो दिवस पण संपलो. आणखी आम्ही तीस काजी घेऊन इल्लो, पण ते सव्वीस काजी लावलो, चार काजी रवलेत. ते आता पुढे आमचं एक खळा असा म्हणजे एक जागा ते लागतात त्या बघूया. मग झाले. तर एकंदरीत तुमका ह्या व्हिडिओमध्ये काजी आम्ही लागवड कशी केलं, आणखी पावसान पण थोडासा नमती घेतलं आणि त्याच्यामुळे जरा बरा, नाहीतर मग आमका काय एवढा लाभ भेटणार नसते काजी.
उसव दिल्या.
हे बघा, हे खरे शेतकरी आहेत गावातले, समजलात ना?
हे बघ, एक जमान्यात हैसरले खरी मी हे, अं, नांगरत होते ते दाखव जरा.
हां हां, यांच्याकडे यांच्याकडे असे बरेच किस्से असत जे यांनी त्यांच्या लहानपणी खूप काय केल्यानी. हा, तर आता आमका एवढो विश्वास असा त्यांच्यावरती, कारण ते आता केल्याने म्हणून सांगतात, ते आपण विश्वास ठेवायचो.
हा, हे खरी हे बघ, ते बघ, हे खरी,
हे बघा, हे अडे सडवा.
हे नांगरायचे.
आता अजून वेळ, पाऊस यावर्षी लवकर इल्या कारणामुळे काय झाला, तरवलाव गावाक नाही.
सर्व लाव घेतलं की काय?
आणि ते बघा, ते शेतकरी आहेत ना, ते शेतात काम करतात, दिसले?
सर्व लावताय की काय?
<laughs> नाही नाही, ते जरा मेरा पेन हे करतात, मेरा गाव बांधतात.
अरे काजी तुझ्या घातलं किशे
चलो, सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनल नवीन असलं तर चॅनलवरती सबस्क्राईब करा.
तुझ्या बाजूक जागा ना मोकळी
Bye bye.
हे टोकून टाक.
शेवटच्या काजीचा वृक्षारोपण करताना भाई चव्हाण. तर अशा प्रकारे आमचं जे आम्ही हाती घेतलं होतं काम काजूंचा वृक्षारोपणचा पूर्ण झालेला असा. आणि पूर्ण घनदाट जंगल समोर बघताच तुम्ही भेडलो माड, लग्नासाठी वगैरे हे जी जी पानं असतात ते यूज करतात मंडपात.
महाराज भुके देव
मंडपात बुके, हा आपण जे बुके वगैरे यूज करतो ना, म्हणजे तयार करतात ना, त्याच्यासाठी पण त्यांचे पानं ते बरेच उपयोग असतात. तर ही एक काज हा, भरपूर जुनी काज हा, ह्यावर्षी भरपूर धरलेली. तर आशा करतो आम्ही की आता जे सगळे काजी लावलं होते पण असेच मोठे होतील आणि धरतील. बघू आता भविष्यात तुमका बघूक मिळतच.
चावे मसाला
हो, घ्या पिकाव घ्या आता खोरा पिकाव टप.
तर मी घेत आहे थोडा.
चलो अभि
हे माझे काढलेले फोटो बघा पाठवायचे.
हे आमचा घर. तर शेवटी आम्ही घरी परतताना काम करून,
खायचं आहे तर आता जा फणस खा.
येस
हा हा खाऊया ना.
ते खाव झाला का फोडून खाव का हात तुझ्या काय हे झाले
<laughs>
अरे मी करतोय ना आता.
का?
चलो, कामगार घरी परतले. आता आमका फणस खावचो हा, रसाळ फणस हा. बघूया काय मजा येते खाताना फणस ती, एक नंबर वाटतं असं व्हिडिओ. तर व्हिडिओ आपण हे स्टॉप करूया. चलो बाय बाय. आता पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.